संतोष देशमुख हत्या प्रकरणासंदर्भात महत्त्वाची अपडेट ती म्हणजे आता हा लढा उज्ज्वल निकम हे लढणार आहेत. विशेष सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर बाळासाहेब कोल्हे सहाय्यक विशेष सरकारी वकील असतील. कुटुंबियांच्या प्रमुख मागणीला आता यश आलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी एक्स पोस्टवर या संदर्भात माहिती दिलेली आहे. बीड जिल्ह्यातील संतोष देशमुख हत्या प्रकरणी महाराष्ट्र सरकारतर्फे ज्येष्ठ विधिज्ञ उज्ज्वल निकम यांची विशेष सरकारी म्हणून वकील म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर ॲडव्होकेट बाळासाहेब कोल्हे यांची सहाय्यक विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे.
मस्साजोगमध्ये जे आहे ते संतोष देशमुख यांना न्याय मिळावा यासाठी अन्नत्याग आंदोलन करण्यात आलं होतं आणि यामध्ये मुख्य मागणी जी होती ती उज्ज्वल निकम यांची सरकारी वकील म्हणून नियुक्ती करावी. या मागणी जी आहे ती आता सरकारकडून पूर्ण करण्यात आली. आपल्यासोबत बोलण्यासाठी देशमुख आहेत. वैभव, काय सांगशील, उज्ज्वल निकम यांची नियुक्ती जी आहे ती या प्रकरणात करण्यात आलेली आहे.
जसं आज त्यांनी एक मागणी पूर्ण केली, जशा आमच्या पुढील मागण्या आहेत त्यासुद्धा त्यांनी लवकरात लवकर त्या मागण्यांची अंमलबजावणी केली पाहिजे अशी विनंती करतो.
आता हे जे उपोषण सुरू आहे हे स्थगित करण्यात येईल का काय येईल? प्रशासनाकडून एक मागणी तुमची पूर्ण झालेली आहे, नेमकी काय पुढची भूमिका असणार?
गावकऱ्यांची आणि देशमुख कुटुंबियाची म्हणजे आम्ही हे ठरवूनच केलं होतं की जोपर्यंत आमच्या पूर्ण मागण्यांची अंमलबजावणी केली जात नाही तोपर्यंत हे आंदोलन स्थगित केलं जात नाही.
आता या आंदोलनावरती तुम्ही ठाम आहात का सर?
नक्कीच या आंदोलनावर आम्ही ठाम आहोत. जोपर्यंत आमच्या या पूर्ण मागण्यांची अंमलबजावणी केली जात नाही तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहील.
आपल्यासोबत धनंजय देशमुख देखील आहे. धनभाऊ, काय सांगाल, याच्यात मुख्य मागणी जी आहे ती ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची नियुक्ती जी आहे ती यामध्ये करण्यात आलेली आहे. काय सांगाल, हे आंदोलन आता असं चालू राहील की स्थगित करणार काय?
सातही मागण्या प्रमुख आहेत, त्याच्यात कुठलीच एक प्रमुख मागणी नाही. सातही मागण्या प्रमुख आहेत, महत्त्वाच्या आहेत. या केस संदर्भात त्याचा जास्तीत जास्त उपयोग होणार आहे. म्हणून आता हा निर्णय घेतलेला आहे, त्यांचं पत्र भेट नियुक्तीचं आलेलं आहे, ते एकदम चांगली गोष्ट आहे. आमची ती मागणी होती, परंतु ज्या काही खालच्या 6 मागण्या आहेत त्यावर सुद्धा आमची आता चर्चा होईल आणि जी पुढील आंदोलनाची दिशा आहे ती ठरवली जाईल.
पुढील भूमिका काय असणार आहे? ॲडव्होकेट कोल्हे देखील यामध्ये आहे, उज्ज्वल निकम यांना सहाय्यक वकील म्हणून देण्यात आलेली नियुक्ती करण्यात आलेली आहे.
त्यावर पण आमची चर्चा होणार आहे, कारण त्यांना इकडचा जो जे आता सध्या जी केस आहे चालू त्याच्यात ते काम करतायत. अतिरिक्त भार त्यांच्यावर झाला तर त्याच्यावर केसवर कुठला परिणाम नाही झाला पाहिजे, यावर सुद्धा आमची चर्चा होईल आणि आम्ही ती सुद्धा निर्णय त्यांना सांगू.
नेमकी आंदोलन चालूच राहणार आहे की स्थगित करण्याचा काही निर्णय घेण्यात येणार?
सध्या तर चालूच आहे. गावकरी सगळं जे ठरवतील त्या गावकऱ्याप्रमाणे त्यांच्या ठरावाप्रमाणे आम्हाला दिशा घेणं महत्त्वाचं ठरेल.
जर पाहिलं गेलं तर ज्या मागण्या होत्या त्या प्रमुख मागण्या ज्या आहेत त्या यातील एक मागणी झालेली आहे, त्यामुळे आता त्या मागणीचा आम्ही आभार व्यक्त करतो असे देखील प्रतिक्रिया जी आहे ती आता देशमुख यांनी दिलेली आहे. मात्र आमच्या साथी मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन जे आहे ते चालू ठेवणार असल्याची भूमिका देखील देशमुख यांनी घेतलेली आहे. कॅमेरा पर्सन आमिर हुसेनसह विजय चिडे, बीड, मसाजोग.